नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे current adda marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत एकोणीस डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर बघा त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही जी एसचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण या ठिकाणी कव्हर करून घेत आहोत. तर बघा आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी सात वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतंय तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या दिवसातील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. भारताच्या दोन हजार एकवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे मुख्य पाहुणे म्हणून कोणाला आमंत्रित केले गेले आहे असं तुम्हाला प्रश्न विचारला. तर बघा हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, प्रिव्हियस लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं आणि याच्यापूर्वी देखील कोणते मु-, प्रमुख पाहुणे आलेले होते प्रजासत्ताक दिनाला ते देखील मी तुम्हाला सांगितलं होतं. तर हे लेक्चर कोणी मिस केलं असेल प्रिव्हियस लेक्चर ते तुम्ही जाऊन बघू शकताय. आणि या प्रश्नाचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर बघा आजच्या सेशनमधला आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. नुकत्याच जाहीर झालेल्या मानव विकास निर्देशांक दोन हजार वीस किंवा ज्यालाच आपण human development index twenty twenty असं म्हणू शकतोय मध्ये कोणता देश प्रथम स्थानी आहे असं विचारलंय. बघा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, याला डबल स्टार मार्क करून ठेवा, कारण बरेच वेळेला एच डी आयवरती म्हणजेच ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सवरती परीक्षेला तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर बघा यावर्षी म्हणजे दोन हजार वीसला मानव निर-, विकास निर्देशांक जो जाहीर करण्यात आलेला आहे तर या निर्देशांकात बघा नॉर्वे जो आहे तो प्रथम स्थानी आहे. गेल्या वर्षी देखील नॉर्वे पहिल्या स्थानी होता आणि या वर्षी देखील नॉर्वे पहिल्या नंबरवरती आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा दोन नंबरवरती आहे आयर्लंड आणि तीन नंबरवरती आहे स्वित्झर्लंड. बघा नॉर्वेची यावर्षी रँकिंग किती आहे, zero point nine five seven, नऊशे सत्तावन्न इतकी मा-, मार्क, मार्क दिलेले आहेत नॉर्वेला आणि या मार्कानुसार नॉर्वे हा पहिला देश आहे एच डी आयनुसार. त्याच्यानंतर बघा आयर्लंडची रँकिंग बघायची झाली तर ती आहे zero point nine double five आणि स्वित्झर्लंडची देखील zero point nine double five आहे. बघा एच डी आयवरती इन डिटेलमध्ये क्वेश्चन विचारले जातात तर हे मार्क्स देखील तुम्हाला लक्षात पाहिजेत. आता ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सनुसार भारताचा क्रमांक जर बघायचा झाला तर भारताची दोन अंकांनी घसरण झालेली आहे गेल्या वर्षीपेक्षा. यावर्षी भारत जो आहे तो एकशे एकतीसाव्या क्रमांकावरती आहे आणि गेल्या वर्षी विद्यार्थी मित्रांनो भारत जो आहे तो एकशे एकोणतीसाव्या क्रमांकावरती होता. या प्रिव्हियस लेक्चरला आपण बरेच वेळेला एच डी आयचा उल्लेख आल्यानंतर भारताची रँकिंग एकशे एकोणतीसावी सांगितलेली होती, पण आता इथून पुढे एच डी आय जर विचारला तर भारताची रँकिंग एकशे एकतीसावी आहे, हे तुम्ही करेक्शन करून घ्या. त्याच्यानंतर बघा इथे भारताचे जर मार्क्स बघायचे झाले तर ते आहेत झिरो पॉईंट सहाशे पंचेचाळीस इतके. तर हे मार्क्स देखील इम्पॉर्टंट आहेत जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर बघा आपला शेजारील देश बांगलादेश ह्याची रँकिंग एकशे तेहतीसावी आहे, तर पाकिस्तानची रँकिंग जी आहे ती एकशे चोपन्नावी आहे आणि शेवटच्या नंबरवरती म्हणजे एकशे एकोणनव्वदाव्या नंबरवरती जो आहे तो नायजर कायम राहिलेला आहे. नायजर गेल्या वर्षी देखील एकशे एकोणनव्वदाव्या नंबरवरती होता विद्यार्थी मित्रांनो. आता या निर्देशांकाबद्दल जर आणखीन जाणून घ्यायचं झालं तर बघा, हा निर्देशांक जो आहे तो यू एन डी पी म्हणजेच युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्रामद्वारे रिलीज केला जातो आणि ह्याचे तीन पॅरामीटर्स आहेत किंवा तीन निर्देशांकावरती हा जो निर्देशांक आहे तो काढला जातो. पहिलं म्हणजे जीवनमान, त्या देशातील जीवनमान, दुसरं तिथलं एज्युकेशन म्हणजेच शिक्षण आणि तिसरं आहे प्रतिव्यक्ती मिळकत किंवा प्रतिव्यक्ती इन्कम किती आहे. या तीन पॅरामीटर्सवरती हा निर्देशांक डिसाईड केला जातो विद्यार्थी मित्रांनो. आणि याची सुरुवात जी आहे ती एकशे एकोणीसशे नव्वदला झालेली होती. तर बघा, इथे जर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर डेन्मार्क, बघा डेन्मार्क जो आहे तो करप्शन इंडेक्समध्ये टॉपवरती आहे आणि या करप्शन इंडेक्समध्ये भारताची रँकिंग जी होती ती होती ऐंशीवी. तर बेलारूस बघा, अलीकडेच ग्लोबल हंगर इंडेक्स जाहीर केलेला होता ज्याच्यामध्ये टॉप केलेलं होतं बेलारूसने आणि इंडियाची रँकिंग किंवा भारताची रँकिंग होती चौऱ्याण्णवावी. तर हे देखील इम्पॉर्टंट आहे जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय तटरक्षक दलाच्या ताफ्यात नुकतीच कोणती नवीन स्वदेशी नौका सामील झाली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, Inceptor C four five four ही भारतीय तटरक्षक दलामध्ये स्वदेशी नवीन नौका जी आहे ती सामील झालेली आहे. बघा, एल एन टी म्हणजेच लार्सन अँड टर्बो यांनी ही निर्मित केलेली आहे किंवा याची निर्मिती केलेली आहे, जिचं वजन एकशे दहा टन इतकं आहे. तर वेग जर बघायचा झाला तर आहे ट्वेंटी फाईव्ह not. बघा, हा ट्वेंटी फाईव्ह not जो आहे, नॉट म्हणजे समुद्री लांबी मोजण्याचं एक पॅरामीटर आहे किंवा ज्यालाच तुम्ही एटीन किलोमीटर पर आवर असं देखील म्हणू शकताय. त्याच्यानंतर बघा, ही जी नौका आहे ती भारतीय तटरक्षक दलाच्या ताफ्यामध्ये सामील झालेली आहे. तर आता भारतीय तटरक्षक ब-, दलाबद्दल आता थोडक्यात माहिती पाहूयात. तर बघा, इंडियन कोस्ट गार्ड किंवा ज्यालाच आपण भारतीय तटरक्षक दल असं म्हणतो, याची स्थापना झालेली आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला. तर काम काय आहे बघा, law informent enforcement, coastal patrol, marine border protection, marine search and rescue हे त्याचं महत्त्वाचं काम आहे इंडियन कोस्ट गार्डचं, ज्याचं हेडक्वार्टर न्यू दिल्लीमध्ये आहे. तर मोटो काय आहे बघा, वयम रक्षमः संस्कृतमध्ये आहे हा मोटो किंवा ज्यालाच आपण we protect असं म्हणू शकतो. कोस्टगार्ड डे जो आहे तो एक फेब्रुवारीला साजरा करतात आणि डायरेक्टर जनरल आहेत सध्याचे कृष्णस्वामी नटराजन. बघा, इंडियन कोस्ट गार्डबद्दल जर करंट अपडेट बघायचे झाल्या तर इंडियन कोस्ट गार्डच्या पहिल्या महिला डी जी पी नियुक्त करण्यात आलेल्या आहेत, ज्यांचं नाव आहे नुपूर कुलश्रेष्ठी. तर प्रिव्हियस लेक्चरमध्ये म्हणजेच कालच्याच लेक्चरमध्ये आपण पाहिलेलं होतं की ऑपरेशन ऑलिव्ह चालू केलेलं आहे इंडियन कोस्ट गार्डने. बघा, ऑलिव्ह ही एक कासवांची, अ, सर्वात छोटी प्रजाती आहे आणि या प्रजातीला वाचवण्यासाठी किंवा तिच्या संरक्षणासाठी ऑपरेशन ऑलिव्ह हे इंडियन कोस्ट गार्डने चालू केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो.
तर तर बघा इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर I N S Khanderi, I N S खंदेरीला Indian नेव्हीमध्ये म्हणजेच भारतीय नौदलामध्ये दोन हजार एकोणीसला सामील करण्यात आलेला आहे. तर बघा I N S Iravat, I N S इरावतला Djibouti या देशाला खाद्यपदार्थ प-, पुरवण्यासाठी पाठवण्यात आलेला आहे. तर I N S Sindhu Sindhuvir बघा, I N S Sindhuvir जी आहे ती भारताकडून म्यानमारला देण्यात येणार आहे आणि भारताने ही म्यानमारला दिल्यानंतर ही म्यानमार नेव्हीची पहिली पाणबुडी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, सुप्रीम कोर्ट कोलिजियमने न्यायमूर्ती हिमा कोहली यांची नियुक्ती कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश म्हणून केली आहे असं तुम्हाला विचारलंय. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, तेलंगणा. बघा तेलंगणा हायकोर्टच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश म्हणून हिमा कोहली यांची नियुक्ती सुप्रीम कोर्टच्या कोलिजियमने केलेली आहे. बघा तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते राघवेंद्र सिंग चौहान. तर यांची नियुक्ती जी आहे ती उत्तराखंडच्या चीफ जस्टिस म्हणून करण्यात आलेली आहे आणि यांच्या जागी हिमा कोहली यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा इथे सुप्रीम कोर्ट कोलिजियमचा उल्लेख आलेला आहे. तर बरेच वेळेला तुम्ही कोलिजियम हा वर्ड ऐकला असेल, तर त्याचं नेमकं मिनिंग काय आहे बघा. सुप्रीम कोर्टचं कोलिजियम म्हणजे न्यायाधीशांच्या नियुक्त्या करणाऱ्या गटाला हे कोलिजियम असं म्हटलं जातं. बघा या जो गट आहे तो कसा बनतोय, सी जी आय म्हणजेच चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि वरिष्ठ चार वरिष्ठ न्यायाधीश, सुप्रीम कोर्टचे चार वरिष्ठ न्यायाधीश मिळून हा जो कोलिजियम आहे तो बनतो. आणि ह्या कोलिजियमचं काम काय आहे बघा, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट यावरती न्यायाधीशांच्या नियुक्त्या करणं, त्याचबरोबर त्यांची बदली आणि त्यांची पदोन्नती करण्याचं काम जे आहे ते हे कोलिजियम करत असतं विद्यार्थी मित्रांनो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये आपण जेवढे काही करंट इश्यूज डिस्कस करतोय ते तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असे आहेत, कारण ते निवडकच आपण जेवढे काही परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण वाटत आहेत तेच क्वेश्चन आपण इथे ॲड करतोय आणि त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही जी एसचा पोर्शन आहे तो देखील आपण इथे कव्हर करतोय. तर आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील किंवा ते युजफुल वाटत असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि त्याचबरोबर हा जो आपला व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंडसोबत देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे तो पाहूयात. ड्रग कंट्रोल ऑपरेशनच्या संदर्भात भारत आणि कोणत्या देशामध्ये द्विपक्षीय बैठक आयोजित केली होती असं तुम्हाला प्रश्न विचारला. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, म्यानमार. बघा भारत आणि म्यानमार यांच्या दरम्यान ड्रग कंट्रोल ऑपरेशनवरती द्विपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर बघा भारताकडून या बैठकीसाठी नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो तर म्यानमारकडून Central Committee on Drug Abuse Control या दोन्हींमध्ये ही द्विपक्षीय बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आलेली होती विद्यार्थी मित्रांनो. आता इथे म्यानमारशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर बघा म्यानमारची जी कॅपिटल आहे किंवा राजधानी आहे ती आहे नायपिडो, तर चलन आहे तिथलं क्यात. अध्यक्ष जर बघायचे झाले तर ते आहेत विन मिंत आणि म्यानमार बरोबर आपला एक एक्सरसाइज होतो, युद्धाभ्यास होतोय, त्याचं नाव आहे इम्बॅक्स. बघा इम्बॅक्स तुम्ही लक्षात कसं ठेवू शकताय, आय म्हणजे इंडिया आणि एम म्हणजे म्यानमार. त्याचबरोबर बघा बरेच वेळेला तुम्ही गोल्डन ट्रँगलबद्दल ऐकलं असेल किंवा गोल्डन ट्रँगलवरती बरेच वेळेला प्रश्न विचारले जातात. तर या गोल्डन ट्रँगल अंतर्गत म्यानमार म्यानमार लाओस आणि थायलंड हे तीन देश येतात विद्यार्थी मित्रांनो. तर हे इम्पॉर्टंट आहे, ज्याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवू शकताय. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच जगातील सर्वात मोठा नूतनीकरण योग्य ऊर्जा पार्कची पायाभरणी कोठे केली गेली आहे असं तुम्हाला विचारलंय. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, गुजरात. बघा गुजरातमध्ये अलीकडेच सर्वात मोठ्या नूतनीकरण योग्य ऊर्जा पार्कची पायाभरणी जी आहे ती केली गेलेली आहे आणि याचं उद्घाटन पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा गुजरातमध्येच तीन महत्त्वाच्या पार्कची पायाभरणी केलेली आहे, ज्याच्यामध्ये एक पहिलं बघायचं झालं तर तो आहे समुद्री जल शोधन संयंत्रण योजना, ज्याच्या अंतर्गत बघा समुद्रातील पाणी पिण्यायोग्य बनवण्यासाठी हा पार्क जो आहे तो उभारण्यात येणार आहे. आणि याची क्षमता जर बघायची झाली तर प्रतिदिन किंवा दर दिवशी दहा करोड लिटर इतकं पाणी जे आहे ते पिण्याच्या पाण्यामध्ये कन्वर्ट केलं जाणार आहे. तर दुसरा महत्त्वाचा पार्क जर बघायचा झाला तर तो आहे दूध प्रसंस्करण डेअरी संयंत्र. तर ह्याच्यामध्ये दूध प्रक्रिया उद्योग जो आहे तो चालणार आहे. आणि तिसरा म्हणजे महत्त्वाचा आहे, इम्पॉर्टंट आहे, नूतनीकरण ऊर्जा पार्क. आणि हा जो पार्क आहे तो बघा गुजरातच्या कच्छमध्ये चालू करण्यात आलेला आहे किंवा याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे, जो तीस हजार मेगावॅटचा आहे विद्यार्थी मित्रांनो. तर इथे जर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा तमिळनाडूमध्ये ओलाने जगातील सर्वात मोठा स्कूटर कारखाना ओपन करण्याची योजना आखलेली आहे. तर केरळमध्ये बघा केरळच्या कोट्टूरमध्ये एलिफंट रिहॅबिलिटेशन सेंटर जे आहे ते ओपन करण्यात आलेलं आहे. हे जगातील सर्वात मोठं एलिफंट रिहॅबिलिटेशन सेंटर आहे. तर तेलंगणाच्या बघा तेलंगणाच्या हैदराबाद या ठिकाणी जगातील सर्वात मोठं मेडिटेशन सेंटर जे आहे ते उभारण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे लोसार महोत्सव कोठे साजरा केला गेला असं तुम्हाला विचारलं. तर बघा इथे लोसर आहे, लोसार नाही आहे, इथे लोसर आहे. लोसर फेस्टिवल कुठे साजरा करण्यात आलेला आहे असं तुम्हाला विचारलंय. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, लडाख. बरेच वेळेला इथे कन्फ्युजन होतं, एक आहे लोसर फेस्टिवल आणि दुसरा आहे लोसार फेस्टिवल. तर इथे तुम्हाला लोसार नाही लोसर फेस्टिवलवरती क्वेश्चन विचारलेला आहे. लोसर फेस्टिवल जो आहे तो लडाखमध्ये साजरा करण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, लडाख. बघा तिबेटमधील बौद्ध धर्मात आयोजित महत्त्वपूर्ण फेस्टिवल आहे हा लोसर फेस्टिवल. तर लोसार फेस्टिवल जो आहे तो हिमाचल प्रदेशमध्ये साजरा करण्यात येतो आणि फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला जो आहे हा फेस्टिवल जो आहे तो साजरा करण्यात येतो विद्यार्थी मित्रांनो. बघा लोसर फेस्टिवल का साजरा करतात? लोसर फेस्टिवल जो आहे तो नवीन वर्षाच्या सुरुवातीचं प्रतीक म्हणून साजरा करण्यात येतो. आता बघा हा लडाखमध्ये साजरा करण्यात आलेला आहे. तर लडाखचे जे उपराज्यपाल आहेत किंवा जे लेफ्टनंट गव्हर्नर आहेत ते आहेत आर के माथुर. त्याच्यानंतर इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले महोत्सव महोत्सवाशी रिलेटेड, तर बघा बिहार, बिहारच्या भागलपूरमध्ये पहिला प्रवासी महोत्सव आयोजित करण्यात ये-, येत आहे. तर बघा नागालँड, नागालँडमध्ये अलीकडेच हॉर्नबिल फेस्टिवल साजरा करण्यात आलेला आहे, जो की व्हर्च्युअली साजरा करण्यात आलेला आहे, ज्यालाच फेस्टिवल ऑफ फेस्टिवल असं म्हणतात. तर मिझोरममध्ये चापचर कुट हा फेस्टिवल साजरा करण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतीच स्वाधीनता सडक योजना भारत आणि कोणत्या देशादरम्यान चालू केली आहे असं तुम्हाला विचारलंय. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, बांगलादेश. बघा बांगलादेश आणि भारतादरम्यान स्वाधीनता सडक योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि याची सुरुवात बघा सव्वीस मार्च दोन हजार एकवीसला करण्यात आलेली येणार आहे. आता सव्वीस मार्चलाच का याची सुरुवात करण्यात येणार आहे? तर बघा सव्वीस मार्च दोन हजार एकवीसला बांगलादेश जो आहे तो आपला पन्नासावा स्थापना दिन किंवा पन्नासावा स्वातंत्र्य दिवस जो आहे तो साजरा करण्यात क-, करणार आहे आणि या स्वातंत्र्य दिनाला पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना बांगलादेशने आमंत्रण दिलेलं आहे आणि याच निमित्त साधून स्वाधीनता सडक योजना जी आहे ती देखील सुरू करण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा या योजनेअंतर्गत बांगलादेशचे मुजबीरनगर आणि मेहरपूर जिल्हा या दोघांना ही जी सडक आहे ती जोडणार आहे. तर आजचं सेशन संपवण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. एथनोलॉगने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार जगातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती आहे असा तुम्हाला प्रश्न विचारला. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर होतं एक, इंग्लिश. बघा इंग्लिश ही सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे जगामध्ये. तर दोन नंबरवरती आहे मंदारिन, ही चीनी लँग्वेज आहे. तर तीन नंबरवरती हिंदी भाषा आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं आपलं लेक्चर इथंच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.